कोल्हापुरातील इतिहास अभ्यासक indrajeet sawant यांना कोल्हापूरमध्ये येऊन मारण्याची धमकी देण्यात आली आहे. एका व्यक्तीनं कॉल करून धमकी दिल्याची माहिती indrajeet sawant यांनी स्वतः दिली आहे. हा व्यक्ती नागपूर येथील प्रशांत कोरटकर असल्याचं त्यांनी सांगितलंय. जे कॉल रेकॉर्डिंग सावंत यांनी सोशल मीडियावर पोस्ट केले आहे त्यात धमकी देणारा व्यक्ती अर्वाच्य शिवीगाळ करत घरी येऊन मारण्याची धमकी देतोय. या सगळ्या घटनेवर indrajeet sawant यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे हे पहिलं पाहूयात.
चा विषयच येत नाही, कारण असल्या फोनवरून देणाऱ्या धमक्या या अशा अनेक येत असतात. आणि शिवाजी महाराजांचे मावळे हे औरंगजेबाला घाबरले नाहीत, अफजल खानाला घाबरले नाहीत. शाहू महाराजांना जो त्रास झाला राजर्षी शाहू महाराजांना, ते कधी घाबरले नाहीत. त्यांचा खून करायचा तीन वेळा प्रयत्न झाला तरी. त्यामुळं या धमक्यांना काय मी घाबरणार नाही. आणि या विषयावर मी स्वतः पोलिसांच्याकडे सुद्धा कुठलीही तक्रार करणार नाही आहे, कारण माझं संरक्षण करायला माझे मित्र, भाऊबंद आणि आम्ही स्वतः सक्षम आहोत.
खरं तर ते कोरटकर म्हणतात हा कॉल रेकॉर्डिंग माझा नाहीच आहे. हे सगळं कॉल रेकॉर्डिंग तुम्ही आता सोशल मीडियावर टाकले, नेमकं काय मग यामध्ये काय?
रात्री मला बारा वाजून दोन मिनिटानं पहिला व्हॉट्सअप कॉल आला आहे. व्हॉट्सअप कॉलला प्रोफाईल येते. त्यानंतर लगेचच त्यानंतर लगेचच पुन्हा मला माझ्या मोबाईलवर फोन आले.
संपवतो संपवतो.
पहिला फोन आला, काही आक्षेपार्ह वाटल्यामुळे मी तो रेकॉर्डिंगला टाकला, कारण माझे कायम रेकॉर्डिंग माझे फोन नसतात. तो मी फोन रेकॉर्ड केला, परत मी ठेवून दिला फोन, कारण मला वाटलं की हा माणूस शुद्धीत नाही आहे. परत दुसरा फोन आला आणि त्याला त्याच वेळेला मी स्वतः नावसुद्धा विचारलं. तुम्ही जर चेक करायचं असेल तर तुम्ही चेक करू शकता. आणि समजा त्याचा नसेल तर त्यांनी समोर येऊन सांगायची गरज नाही ना, माझं नाही आणि हे नाही. आणि त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. शासनानं त्याच्यावर कुणाचा दुसऱ्या कुणाचा तर काय, मला काय मग वरनं परशुरामानं फोन केला का काय स्वर्गातनं की असं असं करतो म्हणून, कुणाचा तर असेलच ना फोन, त्याची चौकशी शासन करेल.
ठीक आहे.
खरं तर नंबर ज्यांचा आहे त्या त्यांच्याबद्दल तक्रार देणं खरं तर अभिप्रेत आहे तुमच्याकडून, पण तसं तुम्ही
आत्ता आमचे सहकारी मराठा समाजाचे नेते दिलीप देसाई साहेब यांनी तासापूर्वीच मुख्यमंत्र्यांच्याकडे मेलद्वारे याच्यावर तक्रार केलेली आहे. त्यामुळे मी स्वतः काही तक्रार करायचा विषय येत नाही.
ओके.
आणि हा माझ्या एकट्याचा विषय नाही, हा शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा हा विषय आहे असं मला वाटतं.
बूमवर युजिंग कर, ज्ञानेश्वर बूम कर, नाही सर
कारण माझ्याबद्दल काय बोललं हे मी कधीच बाहेर देत नसतो.
घे रे.
सोशल मीडियात सुद्धा टाकत नसतो कुणी काय बोललं किंवा धमकी दिली वगैरे, पण हे शिवाजी महाराजांच्याबद्दल होतं आणि एका विशिष्ट समूहातल्या काही लोकांच्या काय भावना आहेत ही सत्ता बदल झाल्यानंतर हे आणि शिवाजी महाराजांच्याबद्दल त्यांच्या मनात काय विष आहे हे समजावं याच्यासाठी मी काल हे.
या प्रकरणानंतर कोल्हापूरसह राज्यात तीव्र अशा संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. कोल्हापूरकरांनीही या घटनेचा निषेध करत आपली प्रतिक्रिया दिली.
इतिहास संशोधक indrajeet sawant यांना काल रात्री एका माथेफिरूनं फोनवरून धमकी दिलेली आहे. पण असल्या धमकींना ना इतिहास संशोधक indrajeet sawant हे भीक घालत नाहीत आणि त्यांचं काम ते कधीही थांबवणार नाहीत. आजपर्यंतचा जो इतिहास डागाळण्याचा प्रयत्न ज्या प्रवृत्तीकडून झाला त्याच प्रवृत्तीचा हा प्रशांत कोरटकर नागपूरचा आहे असं समजतं. माननीय मुख्यमंत्र्यांच्या जवळचा हा असणारा व्यक्ती यानं फक्त indrajit sawant नाही तर छत्रपती शिवाजी महाराज सकल म्हणजे पूर्ण मराठा समाज याच्याबद्दल सुद्धा त्यानं अपशब्द काढलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल सुद्धा त्यानं वेगवेगळी एकेरी उल्लेख केलेला आहे.
एकेरी एकेरी एकेरी.
त्यांच्याबद्दल जे लिखाण झालेलं आहे ते बरोबर आहे, ते बदफैली होते वगैरे वगैरे तो म्हटलेला आहे. त्याचबरोबर जेम्स लेन प्रकरण जे आहे, ज्याचा ज्या जेम्स लेनचा निषेध आजपर्यंत सर्व इतिहासप्रेमींनी केलेला आहे त्याचं तो समर्थन करताना दिसतोय. पण अशा या प्रवृत्तीला आम्ही भीक घालत नाही. आम्ही त्याचं त्यानं जे चॅलेंज दिलं की इंद्रजित सावंतांना तो म्हटला की कुठं येऊ सांग तुला दाखवतो वगैरे वगैरे असली शिव्या केली तर त्याचं चॅलेंज आम्ही स्वीकारतो आणि त्याचं हे आम्ही हे कोल्हापुरी पायतान घेऊन त्याचं स्वागत करतो की ये तुला कोल्हापुरात दाखवतो मराठ्यांचा, आम्ही सुद्धा या सह्याद्रीतले छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत, काय आहे कोल्हापुरी हे दाखवतो तुला आणि तुला यायची धमक नसेल तर नागपूरमध्ये येऊन आम्ही कोल्हापुरी हिसका तुला दाखवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या पत्रकार बैठकीच्या निमित्त.
इतिहास अभ्यासक indrajeet sawant धमकी प्रकरणी प्रशांत कोरटकर असं नाव सांगणाऱ्या व्यक्तीविरोधात कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. धमकी प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिल्यानंतर मंगळवारी दुपारी इतिहास संशोधक indrajeet sawant यांचा जुना राजवाडा पोलिसांनी जबाब नोंदवला होता.
indrajeet sawant सरांचं जे व्हायरल व्हिडिओ झालेला आहे त्याच्यावरनं indrajeet sawant सरांचं आम्ही स्टेटमेंट नोंदवलं. त्या स्टेटमेंटवरनं जुना राजवाडा पोलीस स्टेशनला एकशे चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस नुसार गुन्हा दाखल आहे. तो गुन्हा एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे दोन, एकशे एक्कावन्न चार आणि तीनशे बावन्न बी एन एस या सेक्शननुसार तो गुन्हा दाखल आहे. गुन्हा जो आहे, ज्या नंबरवरनं indrajeet sawant सरांना फोन आला होता त्या नंबरवर, म्हणजे त्यांनी ज्यांना आपलं नाव प्रशांत कोरटकर असं सांगितलं, त्यावर हा गुन्हा दाखल आहे.
तपासाची पुढची कोणती कलम ही कलम लावली गेली आहे कशा कशा संदर्भात
एकशे शहाण्णव जे आहे, दोन भिन्न गटामध्ये शत्रुत्व वाढेल, एकोपा टिकवण्यास बाधा निर्माण होईल अशा प्रकारचे कृत्य करणे. एकशे सत्त्याण्णव जे आहे बी एन एसचं, राष्ट्रीय एकात्मतेला बाधा निर्माण होईल अशा प्रकारचं कृत्य करणं. दोनशे नव्याण्णव जे आहे, विविध वर्गाच्या धार्मिक श्रद्धा ज्या असतात त्यांचा अपमान करणारी कृती आहे. तीनशे दोन जे आहे, कुठल्याही व्यक्तीच्या धार्मिक भावना दुखावणे याबद्दलची कृती आहे. तीनशे एक्कावन्न चार जे आहे, फौजदारी पात्र धमकी जी आहे, त्यांना जे धमकी मारण्याची धमकी दिली होती त्या धमकीबद्दल आहे. आणि तीनशे बावन्न जे आहे, शांतता भंग घडेल अशा प्रकारची कोणतीही कृती करणे, अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि पुढील तपास जो आहे, आता हा जो नंबर आहे मोबाईल नंबर, त्या मोबाईल नंबरचा आम्ही सायबरच्या मदतीने तांत्रिक अनालिसिस करून पुढील तपास आम्ही करीत आहोत.
हा जो प्रशांत कोरटकर आहे अ, याच्या संदर्भात काय म्हणते किंवा अ, नागपूरचा जो आहे हा हा नेमका कुठला आहे या संदर्भात काय आता अ, फिर्याद
सध्या परिस्थितीत सध्या परिस्थितीत आमच्याकडे अशी कुठलीही माहिती नाही. जेव्हा सायबरकडनं सगळी माहिती मिळेल त्यावर नंतर बोलता येईल.
फिर्यादीमध्ये काय नेमका उल्लेख आहे त्याच्या रेसिडेन्सच्या?
रेसिडेन्सीबद्दल फिर्यादीमध्ये काही उल्लेख नाहीये. एक मोबाईल नंबरवरनं कॉल आलेला आहे आणि कॉल झाल्यानंतर त्यांनी स्वतःचं नाव प्रशांत कोरटकर सांगितलेलं आहे, एवढाच फिर्यादीमध्ये उल्लेख आहे.
या सगळ्या तांत्रिक विश्लेषणामध्ये जर सायबरच्या त्याचं नाव आढळून आलं किंवा तोच व्यक्ती आढळून आला तर त्याला ताब्यात घेतलं जाणार आहे.
निश्चित त्याला ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्यात येईल.
एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता इतिहासाविषयी प्रतिक्रिया दिल्यावर धमकी देणं तसंच समाजात तेढ निर्माण झाल्यावर वातावरण बिघडण्याची शक्यता असते. अशा प्रवृत्तींना वेळीच रोखून त्यांच्यावर कडक कारवाई होणे आता गरजेचं आहे. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.